Hello friends, तुमचं Vrushali's Kitchen Kingdom मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे रवा मसाला इडली आणि दह्याची चटणी. चला तर आपण बनवूया. रवा मसाला इडली तयार करण्यासाठी लागणारे आपले साहित्य. या वाटीने दोन वाटी रव रवा घ्यायचा आहे. मी सध्या एकच वाटी घेतलेला आहे, नंतर घेणार आहे. ताक आहे एक वाटी, दोन बटाटे उकडलेले आहेत, मी खिसून घेतलेले आहेत, टमॅटो एक, हिरवी मिरची एक, बटाटा चिरून घेतलेला आहे आणि एक शिमला मिरची. आपण आता रवा टाकून घेऊया. आणखी मी एक वाटी रवा घेते. आपण रवा टाकून घेतलेला आहे दोन वाट्या. याच्यामध्ये आपल्याला एक वाटी ताक टाकायचं आहे आणि हा उकडलेला बटाटा पण टाकून घ्यायचा आहे आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे. आपलं बॅटर हे जास्त पातळ झालं नाही पाहिजे. हे बघा, मी रवा भिजून घेतलेला आहे. हा वीस मिनिटासाठी आपल्याला रेस्ट करण्यासाठी राहू ठेवायचा आहे. हे बघा, आपण आता मसाला इडली तयार करण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं तेल. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतड तडतडली. याच्यामध्ये टाकणार आहे आपण जिरं, हिरवी मिरची, याच्यामध्ये टाकणार आपण शिमला मिरची, याच्यामध्ये टाकून घेणार आहे आपण टोमॅटो. ही आपली इडली खूप छान कलरफुल होणार आहे. याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे बटाटा. हे सर्व भाज्या आपल्याला शिजून घ्यायच्या आहे छान प्रकारे.
हे बघा, आपले वीस मिनिट झालेले आहे. आपण आता या बॅटरमध्ये सर्व हे भाज्या शिजलेल्या आहेत हे टाकून घेऊया. हे इडल्या खूप छान होतात आणि झटपट होतात. हे बघा, आपण सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहे त्याच्यामध्ये. हे आता मिक्स करूया आपण. आपले वीस मिनटं झालेले आहे. हे बघा, रवा किती छान फुललेला आहे आपला. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया. हे बघा, आपलं असं बॅटर झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. हे बघा, मी इथं गॅसवर इडली पात्र ठेवलेलं आहे पाणी उकळण्यासाठी थोडं. इडली पात्राला मी तेल लावून घेतलेलं आहे. आपण आता बॅटरमध्ये सोडा टाकून घेऊया. एक छोटा चमचा आपण याच्यामध्ये सोडा टाकून घेऊया. हे आपल्याला एका डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आपण सोडा टाकलेला आहे. आता हे बॅटर आपण इडली पात्रामध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण आता हे इडली पात्रामध्ये हे पात्र ठेवून द्यायचं आहे आपल्याला. अशाच मी सर्व इडल्या ठेवून देणार आहे. हे बघा, मी सर्व इडल्या टाकून घेत पात्र भरून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून हे दहा मिनिटासाठी होऊ देऊया. आपण चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी लागणार आहे एक वाटी दही, दाल्या, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि सांबार. हे बघा, आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. याच्यामध्ये आपण टाकणार आहे चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि एक वाटी दही. हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण मिक्सरच्या मिक्सरला मध्ये हे भांडं बारीक करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. हे बघा, आपली मिन दहा मिनटं झालेले आहे, इडल्या झालेल्या आहेत आपल्या. आता आपण हे काढून घेऊया. बघा किती छान झालेल्या आहेत इडल्या आपल्या. हे बघा, आपली इडली झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे खूप इझी निघतात. हे बघा किती छान फुललेल्या आहेत ह्या. हे बघा, हे बघा छान होतात ह्या इडल्या. आपण तडका तयार करून घेऊया. त्यामुळे टाकलं थोडंसं तेल, थोडीशी मोहरी टाकायची आपल्याला, थोडंसं जिरं आणि थोडासा हिंग. हा तडका आपल्याला दह्याच्या चटणीवर टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आपली खट्टी मिट्टी चटणी रेडी झालेली आहे. हे बघा, आपली प्लेट रेडी झालेली आहे. हे बघा, आपल्या इडल्या झालेल्या आहेत, किती छान झालेल्या आहेत ह्या. तुम्ही घरी एक वेळ नक्की करून बघा आणि मला कॉमेंट करून सांगा कशी झाली म्हणून. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जी माझी नवीन रेसिपी येणार आहे त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येणार आहे.